नमस्कार मी ए पी एस सागर पवार घोडेगाव पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी आपल्या ह्या घोडेगाव पोलीस ठाणे आणि खेड पोलीस ठाणेच्या कार्यक्षेत्रामध्ये भीमाशंकर देवस्थानचा परिसर सगळा विस्तारलेला आहे त्यामध्ये घोडेगाव पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रामध्ये महत्त्वाचा भाग म्हणजे पार्किंग आणि नागरिकांना आत जाण्याची सुविधा त्याच मार्गाने होत तर गेल्या काही दिवसामध्ये असं निदर्शन आलं होतं की नागरिकांची लूट वगैरे होती अशा काही सोशल मीडियाच्या माध्यमातून तक्रारी वगैरे प्राप्त झालेली होती त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला अद्याप कोणतीही तक्रार नोंद नाही किंवा तसं कोणीही आपल्याला पोलीस स्टेशनला तक्रार नोंद केलेली नाही पण माझी नागरिकांना सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की अशा काही आपल्या बाबतीत काही गैरप्रकार घडले किंवा काही आपल्याला पोलिसां स्टेशनकडे तक्रार नोंदवायची असेल किंवा काही माहिती द्यायची असेल तर त्यासाठी आम्ही ठिकठिकाणी आमचे मोबाईल नंबर पोलीस स्टेशनचा नंबर आणि डायल वन वन टूचे काही संपर्क क्रमांक वगैरेसुद्धा लावलेले आहेत ते बोर्ड लावलेले आहेत त्यावरती सूचना दिलेल्या आहेत त्याप्रमाणे नागरिकांना माझं आव्हान आहे की आपण अशा बाबतीत काही आपल्या तक्रारी असतील तर पोलीस स्टेशनला संपर्क साधून त्या तक्रारी नोंद कराव्यात